श्रीरामनगर वाडीभोकर रोड येथे मद्य व्यवसायाला विरोध करत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने. श्रीरामनगर वाडीभोकर रोड येथे प्रस्तावित मद्य दुकानाला स्थानिक रहिवाशांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. श्रीराम सर्वांगीण विकास संस्था, मधुबन कॉलनीतील महिला व स्थानिक रहिवाशांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत सदर व्यवसायाला परवानगी नाकारण्याची मागणी केली. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रस्तावित स्थळाजवळ श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, दंडेवाले बाबा यांची दरगाह, पोद्दार इंटरनॅशनल शाळा, मुलींची वसतिगृह, शैक्षणिक क्लासेस तसेच दोन नोंदणीकृत रुग्णालये आहेत. या धार्मिक, शैक्षणिक व आरोग्य केंद्राच्या जवळ मद्य व्यवसाय सुरू झाल्यास सार्वजनिक शिस्त व सामाजिक शांततेला धोका निर्माण होईल, असे मत व्यक्त करण्यात आले आहे. रहिवाशांनी याच परिसरातील विद्यार्थ्यांचे, महिलांचे आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदर व्यवसायाला परवानगी देऊ नये, अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदन दिल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने देखील करण्यात आली.
सगळे अ, श्रीरामनगरमधील रहिवासी, अ, प्रभाग क्रमांक चार आणि पाचमधील अ, असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू राम रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहे, शाळा आहे, पोद्दार अ, तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये अ, त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकणं टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना एन ओ सी देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. अ, आमचे.